जालन्यातनं एक बातमी येते ती म्हणजे जालन्यात जुन्या वादामुळे दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाल्याची घटना घडलेली आहे. जालना तालुक्यातील रामनगर इथं ही घटना घडलेली आहे. दोन्ही गटांमधील जवळपास 6 जण या हाणामारीत जखमी झालेले आहेत. आरोपींवर मकोका लावण्याची ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी मागणी केलेली आहे. आपण पाहतोय जालन्यात दोन गटात तुफान हाणामारी झाली, वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि यावेळी नवनाथ वाघमारे यांनी आरोपींवर मकोका लावण्याची मागणी केली आहे.
या जालन्यामध्ये खरं तर आजपर्यंत आपण म्हणतो बीडचा बिहार झालाय, बीडचा बिहार नाही, मी यापूर्वी सुद्धा सांगितलंय, जालन्याचा बिहार बीडच्या अगोदर झालेला आहे. या जालन्यामध्ये छोट्या छोट्या 15-15 वर्षाच्या मुलाकडे रिव्हॉल्वर सापडतात आणि तेही विना परवाना रिव्हॉल्वर सापडतात. आमच्या जालन्यामध्ये इथं अनेक अपहरण होतात, खंडणीसाठी लोकांचं अपहरण केलं जातं, मर्डर केले जातात आणि ही रात्रीची घटना तर अतिशय दुर्दैवी आहे. 3 तरुणाला सापडून किंवा 3 एकटे पाहून त्यांच्यावर जर 40-50 लोकांचा हल्ला होत असेल तर हे अतिशय दुर्दैव आहे. हे महाराष्ट्राला काळीमा फासवण्यासारखं आहे. त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एक कठोर पाऊल उचललं पाहिजे आणि अशा कठोर गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्याला फक्त मकोका लागला पाहिजे.
गणेश जाधव आमचे प्रतिनिधी जालन्याहून आमच्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. तर गणेश, काय अधिक माहिती आहे, कारण काय होतं या मुळात सगळ्या वादाचं?
स्नेहा, जर पाहिलं तर जालना आता हे जालना आणि मारहाण त्या घटनाचं समीकरण जणू काही बनलेलं आहे. जुन्या वादाच्या कारणावरून जे आहे काल मध्यरात्रीच्या सुमारास रामनगर येथे मध्ये जे आहे जोशी आणि जे शेजू या दोन गटामध्ये हाणामारी झाल्याचा प्रकार जे आहे ते समोर आलेला आहे. रात्री 9 वाजेच्या सुमारास ही घटना घडलेली आहे आणि अतिशय या घटनेमुळे जे आहे एक प्रकारे जालना जिल्ह्यामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेले आहे. या मारहाणीमध्ये दोन गटातील जवळपास 6 जण जे आहेत ते गंभीर जखमी झाले आहेत. त्यात तर जोशी कुटुंबातील सुरेश यज्ञेकर असेल किंवा संदीप यज्ञेकर असेल किंवा शरद यज्ञेकर हे तिघे जे आहेत एका जालन्यातील खासगी हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी भरती झालेले आहे. मात्र पोलिसांची भीती कुठे कुणाला राहिलेली नाहीये. गुंड एकमेका घडत आहे. एकीकडे पाहिलं तर नवनाथ वाघमारे आज त्या खासगी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांनी त्या
नक्कीच धन्यवाद गणेश या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय जालन्याची ही घटना, जालन्यात जुन्या वादातून दोन गटांमध्ये हाणामारी झाली आणि यात 6 जण जखमी झाले.